हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे मी माहेरी जायच्या अगोदर, ज्या दिवशी गावाला जायचं होतं नाझऱ्याला, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर सकाळी सकाळी अगोदर आंघोळ केली, त्याच्यानंतर देवपूजेला सुरुवात केली. पहिल्यांदा आंघोळ केल्या केल्या मी देवपूजा करते, कारण देवपूजेला पण खूप वेळ लागतो, त्याच्यामुळं देवपूजा अगोदर करून घेते. आणि देवपूजा करताना बघा जतचे आणि चिंचणीचे देव आहेत, तर त्यांना मळवट भरायला लागतो. तर मी बघा मळवट भरताना पहिल्यांदा पितांबरीने घासून घेते आणि त्याच्यानंतर पाण्यानं धुवून घेते. तर त्याच्या आणि मळवट भरताना बघा त्याच्या अगोदर चंदन असतं ना आपलं, तर ते पहिल्यांदा लावून घ्यायचं आणि नंतर मळवट भरायचा. तर बघा छान असा भरला जातो मळवट पण, आणि त्याच्यानंतर कुंकू लावायचं. तर अशा प्रकारे मी देवपूजा करताना बघा पहिल्यांदा मळवट भरून घेते आणि नंतर सगळे देव असे मांडून ठेवते पाठीमागच्या साईडला. तर इथे बघा मी सगळ्या देवांना मळवट भरून घेतला. त्याच्यानंतर देवांना हळदी कुंकू लावलं. तर इकडच्या साईडला कलश आहे, तर त्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं. आणि स्वामींची काय मूर्ती नाही आहे, त्याच्यामुळं फोटो आणलेला होता मी. ज्यावेळेस 11 गुरुवार केले होते तर त्यावेळेसच स्वामींचा फोटो आणलेला होता मी. तर त्याच्यामुळं फोटोच आता मूर्ती म्हणलं आता नंतर बघू कधी, तर नवीन घर बांधल्यानंतरच म्हणलं एक छान अशी मूर्ती घ्यायची आहे स्वामींची. तर ते म्हणलं आता नवीन घर बांधल्यानंतर घ्यायची. तर ही परडी पण आहे, परशुराम आपण म्हणजे म्हणतो, तर परशुरामाची परडी आहे, तर त्यामध्ये परशुराम आहेत परडीत. तर त्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं मी. त्यानंतर दिवा अगरबत्ती लावली आणि हळदी कुंकाच्या 2 वाट्या आहेत तर त्या साईडला ठेवल्या. तर बघा अशा प्रकारे देवपूजा करून घेतली. धूपसुद्धा लावलेला आहे आणि रांगोळी काही एवढी मला जमत नाही काढायला, तर असंच फूल काढलेलं आहे. स्वामींचं छाप आहे स्वामी समर्थ लिहिलेला, तर त्याची रांगोळी काढली आणि छान अशी देवपूजा करून झाली. आणि फुलं म्हणलं तर फुलं काय आता रानामध्ये असते, त्यामुळं आता आई येताना घेऊन येते. त्या सकाळी रानात आता धार काढायला जाते, त्याच्यामुळे येता येता त्या घेऊन येतात येताना. तर इथं स्वयंपाकाची तयारी चालू होती. अगोदर देवपूजा करून घेतली आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. गावाकडं असलं ना खूप भारी वाटतं, म्हणजे सकाळी सकाळी सगळा स्वयंपाक वगैरे लवकर होता आवरून काम वगैरे, त्याच्यामुळे दिवसभर आपलं काय काम करायचं असेल तर टाईमसुद्धा भेटतो. तर गवारीच्या शेंगा होत्या, तर त्याची भाजी बनवायची होती. सगळं काम लवकर मी पटपट आवरलं, जेवण वगैरे केलं आणि नंतर निघालो आम्ही नाझऱ्याला. तर माहेरी जायचं होतं, दत्तजयंती आलेली होती. तर दत्तजयंतीच्या आदल्या दिवशी गेलो आम्ही शुक्रवारी आणि नंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी दत्तजयंती होती. आणि हा व्लॉगसुद्धा खूप लेट येतो आहे, कारण एडिटिंगला काय मला टाईम भेटलेला नव्हता, त्याच्यामुळं लेट येतो आहे. आणि श्री बघा पुढच्या साईडला उभा राहिला आहे, स्कूटीवरती चाललेलो होतो आम्ही आणि उर्वी होती माझ्याजवळ. श्री काय जास्त वेळ बसत नाही, त्याला नंतर पाठीमागच घ्यायला लागतं, त्याच्यामुळं थोडा वेळ पुढे थांबतो, नंतर पाठीमागे येतो. तर जस्ट आम्ही घरी पोहोचलो आणि गाडीवरती काय जास्त व्हिडिओ बनवता येत नाही, त्याच्यामुळं डायरेक्ट घरी आल्यानंतरच व्हिडिओला मी सुरुवात केली.
तर आजीसुद्धा आलेली होती, म्हणजे आमच्या आईची आई आलेली होती. तर तिचं पण काही थोडंसं दुखतंय, त्याच्यामुळं आजारी असते जरा. आणि मी येणार होती, त्याच्यामुळं आजी अगोदरच येऊन पोहोचली माझ्या. 2-3 दिवस झाला आलेली होती.
थांब इथं बस, मांडी घालून अशी.
तर आल्यानंतर आईचं चालू होतं कापण्या बनवायच्या. तर अशाच खाऊ वाटत होत्या म्हणून आईनं कापण्या बनवल्या. त्याच्यानंतर जेवणामध्ये पनीरची भाजी, बासुंदी, दिवाळीसाठी म्हणजे भाऊला द्यायसाठी चिवडा बनवलेला होता, चिवडा, त्याच्यानंतर कानोलं बनवलेलं होतं. तर छान जेवण वगैरे केलं आणि नंतर मग आमची आजी बसली होती TV बघत. जास्त काय आता अगोदर चालता येत नव्हतं आणि आता थोडं थोडंसं चालते, त्याच्यामुळं जास्त काही बसत नाही, गुडघं दुखते त्याच्यामुळं. तर त्याच्यानंतर आम्ही आलो होतो आमच्या रानामध्ये. चिंचेचं झाड आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि चिंचेला चिंचासुद्धा भरपूर लागलेल्या होत्या. आणि श्रीला आम्ही इकडे घेऊन आलो होतो का तर त्याचे पप्पा रिटर्न जाणार होते, आम्हाला सोडून जाणार होते लगेच. त्याच्यामुळं म्हणलं जाताना रडेल, नाहीतर मग पप्पाच्या मागे लागेल, म्हणून म्हणलं थोडंसं इकडं जाऊन येऊया रानातून. त्याच्यानंतर आमच्या काका काकूंचं घर इकडच्या साईडला आहे आणि आमचं इकडच्या साईडला. तर तसंच थोडंसं फिरून गेलो तिकडून. आणि आमच्या वहिनी चाललेल्या होत्या चिंच आणायला आणि उर्वीचं चालू होतं, चिंच पाहिजे म्हणून मागत होती आणि खाल्ल्यानंतर तिला आंबट लागत होतं. चला.
ट्रॅक्टर आले, थांबा तिथं. अय्यो, उर्वी. काय करते?
तर सगळीकडे फिरायचं चालू होतं आल्या आल्या. आणि इथं काकू होते आमच्या शेजारच्या, तर त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांच्या म्हणजे घराच्या जवळ असं काय म्हणतो आपण, उतारा होता, तर त्याच्यावरती खेळायचं चालू होतं.
जात नाही.
आणि आद्विकनं बघा ऊस आणलाय सोबत खायला. खायला काही येत नाही, पण हातात घेऊनच चालू होतं त्याचं खेळायचं. चला आता घरी जायचं होतं आणि श्रीचे पप्पा काही गेलेले होते आता तोपर्यंत. म्हणलं आता चला घरी जाऊया. आणि श्रीला कसं सवय नसल्यामुळं जास्त इकडं म्हणजे त्याला पप्पा सोबत लागते, सोबतच असायला पाहिजे असं त्याचं म्हणणं असतं. त्याच्यामुळं मग म्हणलं त्याला आता घेऊन जायला नको लगेच पप्पा जाताना. तर उर्वीचं बघा कसं चालू आहे रस्त्यावरती पळायचं. आणि जास्त काही गाड्या वगैरे येत नाही, त्याच्यामुळं निवांत पळत होती रस्त्यावरती, चप्पल घातलेली नव्हती, काय नव्हती.
तर गावाला आलो आहे म्हटल्यानंतर खायची तर इच्छा खूप होते, कारण तिकडं असं काही भेटत नाही भेळ वगैरे, म्हणजे भेटतं पण गावाकडच्यासारखे काही चव नसते. आणि आमची दीदीसुद्धा आलेली होती, दत्तजयंती आहे त्याच्यामुळं तिला पण ये म्हणलेलं होतं. तर सगळेजणच आम्ही एकत्र होतो, फक्त भाऊ नव्हता सोबत. आता तो काही ड्युटीवर आहे त्याच्यामुळं त्याला काही येता येत नाही लवकर. तर 5 महिन्यांनी तो येणार आहे आणि त्याचीच फक्त कमी होती. आणि सगळे एकत्र असल्यानंतर खूप भारी वाटतं. आणि त्याची आणि आमची तर 2 वर्ष झालं काही भेटच झाली नाही. आता कधी भेट होते काय माहीत, बघू आता. तर रात्री छान एन्जॉय केला सगळ्यांनी मस्त असा. आणि नंतर सकाळी व्हिडिओला सुरुवात केली मी दुसऱ्या दिवशी आणि होती दत्तजयंती शनिवारी. तर सगळ्यांनी आवरलं आणि आता जायचं होतं फुलाला, 12 वाजेपर्यंत जायचं होतं, 12ला फुलं असते. तर आमच्या मामाचा मुलगासुद्धा आलेला होता दत्तजयंतीला. तर सगळेजण मिळून आता चाललो होतो गाडीवरती. आणि आमच्या शेजारच्या काकू पण येणार होत्या, सगळेजणच येणार होते. तर सगळ्यांना चला चला म्हणत चाललो होतो आम्ही आता गाडीवरती. तर बघा आमच्या गावची यात्रा खूप मोठी असते दत्तजयंती. आणि लग्न झाल्यापासून मला वाटते मी पहिल्यांदाच आले 4-5 वर्ष. तर आता 12 वाजत आलेल्या होत्या, फुलाचं टायमिंग होतं. तर त्यावेळेस एका जागेला थांबलो. आता आत जायला काही येताच येत नव्हतं, कारण गर्दी भरपूर होती, त्याच्यामुळं आत काही गेलोच नाही आम्ही. नंतर फुलं पडल्यानंतरच मग आम्ही प्रसादसुद्धा असतो खिरीचा, तर त्यावेळेस मग पलीकडच्या साईडने गेलो आत. आणि गावची यात्रा आहे त्याच्यामुळं सगळे ओळखीचे भेटत होते, क्लासमेट हे ते सगळ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या भेटत होत्या.
खा किसरी राहू दे.
चंदन राहणार गौरवाडी या भक्ताकडून महाप्रसादासाठी 101 रुपये देणगी आलेला आहे.
तर खिरीचा महाप्रसाद घेतला आणि तिथे सुद्धा भरपूर गर्दी होती. आणि त्याच्यानंतर मग बाहेर आलो आणि म्हटलं आता थोडंसं शॉपिंग करायची. पाणीपुरी खाल्ली त्याच्यानंतर आणि उर्वी झोपलेली होती आणि तिचं दुपारचं झोपायचं टायमिंग होतं, त्याच्यामुळे ती झोपलेली होती. एवढी गर्दी असून, एवढा कालवा असून तरीसुद्धा ती झोपलेली होती. त्यानंतर पोरांना घेऊन आलो त्यांच्या आवडीच्या ठिकाणी. तर गाडीमध्ये काही उर्वी श्री दोघं पण बसलेले नव्हते, प्रचू तेवढी बसलेली होती एकटीच आणि श्रीला इकडे मिकी माऊसच्या तिथं खेळायला सोडलेलं होतं, तर तो पण काही जास्त खेळलाच नाही. त्याच्यानंतर आम्ही ब्रेक डान्समध्ये बसलो आणि नंतर थोडीशी शॉपिंग केली. शॉपिंग काय आमच्यासाठी केलीच नाही, पोरांसाठीच केली थोडीफार. तर अशी आहे आमच्या गावची यात्रा. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.